माधुरी हत्तीन आणि माहूत इस्माईल चाचा यांची गुजरात येथील वंतारामध्ये तब्बल तीन महिन्यांची भेट झाली. या भेटीत माहूत इस्माईल चाचा आणि माधुरीचे डोळे पाणावले. प्रेम, ओळख आणि नात्याचा हा स्पर्श शब्दांच्या पलीकडचा होता. तीन महिन्यांहून अधिक काळानंतर माधुरी हत्तीन आपल्या चाचांना भेटली आणि त्यांना पाहताच तिनं प्रेमानं सोंड पुढे केली. इस्माईल चाचाने हाक मारताच माधुरीसह इस्माईल चाचांचे पाणावलेले डोळे पाहून सगळेच थक्क झाले. कोल्हापूर जिल्ह्यातील माधुरी हत्तीनीच्या प्रकृतीच्या कारणास्तव काही महिन्यांपूर्वी तिला गुजरातमधील वनतारा इथं हलवण्यात आलं होतं. मागील तीन महिन्यांपासून माधुरी तिथं वास्तव्यास आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या हायपॉवर कमिटीच्या आदेशानुसार माधुरीची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. तिचा आरोग्य अहवाल समितीकडे सादर करण्याचे निर्देश देण्यात आले. या तपासणी दरम्यान कोल्हापूर येथील नांदणी मठाचे पदाधिकारी आणि माधुरीची सेवा करणारे माहूत इस्माईल चाचा हे वनतारामध्ये उपस्थित होते. इस्माईल चाचांनी माधुरीला हाक मारली, "चल माधुरी, माझ्या जवळ ये." आणि काही क्षणातच माधुरीने सोंड पुढे करत आपुलकीनं प्रतिसाद दिला. इस्माईल चाचांनी तिला नेहमी शिकवलेल्या काही हालचाली करण्यास सांगितलं आणि माधुरीने त्या ओळखीच्या आज्ञा तंतोतंत पार पाडल्या. पंचवीस वर्ष जणू पोटच्या लेकरासारखी काळजी घेतलेल्या या दोघांच्या भेटीतला ओलावा उपस्थित प्रत्येकाच्या मनाला भिडला, अशी माहिती नांदणी मठाचे वकील मनोज पाटील यांनी दिली.